नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात खास श्रावण महिन्यात पतीची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी पत्नीने कोणकोणते उपाय केले पाहिजेत. ज्योतिषशास्त्र सांगते की श्रावणातील प्रत्येक रात्र ही दिव्य असते. या महिन्यातील कोणत्याही रात्री हा खास उपाय केला तर आर्थिक संकट दूर होतात. श्रावण महिन्यात रात्री शिवलिंगाजवळ एक तुपाचा दिवा लावा. त्यानंतर शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करा. श्रावण महिन्यात सुख शांती मिळवण्यासाठी व आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी काही खास उपाय करायचे आहेत, जे पत्नीने किंवा पती पत्नीने जोडीने मिळून करायला हवेत. चला तर पाहूयात आपण ते कोणते उपाय आहेत. 1. पत्नीने श्रावण महिन्यातील शिवरात्रीला माता पार्वतीला चांदीच्या जोडव्या किंवा चांदीचे पैंजण अर्पण करावे. असे केल्याने धनसंपत्ती येण्याचे नवनवीन मार्ग खुले होतात, तसेच नोकरी आणि व्यवसायात प्रगती मिळते. 2. आर्थिक स्थिती व पैशासंबंधीच्या अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्यात भगवान महादेव व माता पार्वती यांना केशर मिश्रित खीर नैवेद्य म्हणून अर्पण करायला हवी. असे म्हणतात की या नैवेद्याने माता पार्वती व भोलेनाथ प्रसन्न होतात व आर्थिक अडचणी व पैसा येण्याचे मार्ग खुले होतात. 3. ज्योतिषशास्त्रानुसार आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी श्रावणातील सोमवारी डाळिंबाच्या रसाने महादेवाला अभिषेक करावा. असा अभिषेक केल्याने आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते व लक्ष्मी येण्याचे वेगवेगळे मार्ग खुले होतात. 4. ज्या पतीपत्नीचे दाम्पत्य जीवन स्थिर नाही अशा पतीपत्नीने सोबत जोडीने श्रावण महिन्यात भगवान महादेवाला पंचामृताने अभिषेक करावा. असे केल्याने त्यांच्या आयुष्यातील मनमुटाव दूर होतील व त्यांचं नातं मजबूत होईल. 5. जर घरातील कुणीही सदस्य एखाद्या असाध्य आजाराने ग्रासलेला असेल तर घरातील कर्त्या माणसाने श्रावणातल्या कोणत्याही सोमवारी तिळाच्या तेलाचा महादेवाला अभिषेक करावा. असे केल्याने कुटुंबातील सर्व सदस्यांची दोषांपासून मुक्तता होते व कुटुंबातील व्यक्ती निरोगी राहतात. वरती जे उपाय सांगितले आहेत ते पती पत्नी मिळून कुटुंबाच्या कल्याणासाठी व घरामध्ये सुख समृद्धी व स्थैर्य येण्यासाठी करावेत. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.